आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आणि मुलंसुद्धा घरी आहे, मग अशा प्रकारे आपण कोणती रेसिपी करायची, कोणता नाश्ता करायचा, बऱ्याच आईला प्रश्न पडतो. आणि मुलांना कसं दिवसभर खायला हवं आणि सकाळी उठल्या उठून तर हमखास आपल्याला भूक लागते किंवा मुलांना लागते. म्हणून अशा वेळेस आता मला विचार पडला का किचनमध्ये येऊन काय करायचं बा, आपल्याकडे सगळ्या वस्तू अवेलेबल असतात परंतु आपण करून बघत नाही. मग मी एक रवा घेतला, रव्यापासून म्हटलं काहीतरी अशी छानशी एखादी रेसिपी करायची. इथे बारीकच रवा वापरलेला आहे. एक वाटीच आपल्याला रवा घ्यायचा आहे. एक वाटी रवा घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे. मात्र दही आपल्याला फ्रेश घ्यायचं आहे. दहीसुद्धा तेवढंच घ्यायचं, थोडं कमी असलं तरी चालेल. आणि दोन्ही आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. परत त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं, कारण मला थोडं ते कोरडं वाटत होतं म्हणून मी थोडं पाण्याचा वापर केला. आणि नंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर आपल्याला फक्त 10 ते 15 मिनटंच झाकून ठेवायचं, 10 मिनटं ठेवलं तरी चालेल. आता त्याच्यासाठी आपल्याला कोणता मसाला करायचा म्हणून मी इथे कोथिंबीर घेतलेला आहे. कोथिंबीर घ्यायचं आणि आपल्याला मिरच्या टाकायच्या. आता हिरव्या मिरचीचा वापर केला आहे, 3 किंवा 4 मिरच्या आपण घ्यायच्या आणि त्यामध्येच आपल्याला कोथिंबीरीची पानंसुद्धा टाकायची आहे. हा मसाला जर आपण त्यामध्ये टाकला ना तर अतिशय सुंदर टेस्ट टाकले. तुम्ही हा वेगळ्या पद्धतीने करून बघा. आणि नंतर आपल्याला पूर्ण मिक्सरवर असं बारीकसं आणि जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता संपूर्ण आपलं बारीक झालेलं आहे. आता 15 मिनटंसुद्धा झालेलं आहे. 15 मिनटं मी बघितले तर पूर्ण त्यामधला तो रवा होता ना, तो रवा छान मुरलेला आहे दह्यामध्ये. पण त्यामध्ये आपल्याला पाणी टाकावं लागेल. आवश्यकतेनुसार आपण त्यामध्ये पाणी टाकायचं. आता इथे कमीत कमी मी 1 वाटीच्या जवळजवळ पाणी टाकलेलं आहे, परंतु रव्याचा अंदाज पाहूनच आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं. कधी तुम्हाला जास्तसुद्धा लागू शकतो. नंतर जे वाटण केलं होतं ते वाटणसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचं. अतिशय सुंदर आणि छान टेस्ट लागते. आणि हा नाश्ता तुम्ही हमखास करून बघा, पोटभरीचा नाश्ता आहे, मुलांना तर लागेलच. आणि उन्हाळ्यामध्ये कसं आपल्याला नेहमी भूक लागते, सकाळी लागते, दुपारी लागते, केव्हाही तुम्ही हा नाश्ता करू शकता. ह्या नाश्त्याला जास्त वेळ लागत नाही. आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे. साखर टाकायची 1 चमच आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठचा व्हिडिओ इथे मिस झालेला आहे.
थोडंसं तेल टाकायचं आणि इनो टाकायचं. आता इनोचं इथे मी अर्ध पाकीटच वापरलेलं आहे, कारण प्रमाण फार कमी नाही. आणि नंतर त्यावर पाणी टाकायचं आणि एक पूर्ण मिक्स करून घ्यायचं. असं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं, ताटाला तेल लावून घ्यायचं आणि ताटामध्ये आपल्याला ओतायचं आहे. आता इथे मी तुम्हाला ढोकळा करून दाखवत आहे, परंतु हा ढोकळा अतिशय टेस्टी आणि सुंदर होते आणि मऊ लुसलुसीतसुद्धा तेवढाच होतो. आणि एका साईडला आपल्याला तेल, साईडमध्ये कुकरमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे, ते गरम करायचं आहे. नंतर आपल्याला हे प्लेट ठेवायची आहे. आता 15 मिनटं आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि त्याचं चेक करून बघायचं लागते की नाही लागत, म्हणजे चाकूला जर लागत असेल तर परत तुम्ही त्यात ठेवू शकता. आता आपला ढोकळा अतिशय सुंदर झालेला आहे. थंड झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला ती प्लेट काढायची आणि त्याला थंड होऊ द्यायचं. पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहे. उभे आडवे किंवा तुम्हाला चौकोनी जसे तुम्हाला वाटत असेल त्याप्रमाणे करून घ्यायचे. अतिशय खमंग असा ढोकळा झालेला आहे आणि खूप टेस्टी आणि चविष्ट आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे. तेलाच्या फोडणीसाठी मोहरी, तीळ, पाणी आणि साखर टाकायचं आणि ही पूर्ण फोडणी आपल्याला त्या ढोकळ्यावर टाकायची आहे. अतिशय टेस्टी आणि सुंदर लागते आणि गोड आंबट असा छान असा आपला ढोकळा झालेला आहे. मुलांना तर हमखास हा आवडेल किंवा घरातल्या सगळ्यांनाच आवडणारा हा आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने हा ढोकळा नक्की करून बघा आणि वरून कोथिंबीर पेरायचा. अतिशय मऊ आणि लुसलुसीत जाळीदारसुद्धा झालेला आहे. कसा वाटला मला नक्की कळवा. जर
अतिशय टेस्टी सुंदर झालेला आहे आणि छान झालेला आहे.
कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.